श्री स्वामी समर्थ. अध्याय एकतीसावा. योगेश्वराने स्त्रियांचे धर्म व कर्म या अध्यायात सांगितले आहेत. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भवसागर तरण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटेल ते तू स्वीकार. मी स्त्रीधर्म स्वाभाविक जे आहेत ते सांगतो. स्कंदपुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचरधर्म पुष्कळ सांगितले आहेत. ते योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्ती त्यांची पतिव्रता भार्या लोपामुद्रा हिच्यासह काशीक्षेत्रात राहत होते. तिच्याइतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीही नाही. ते तिथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विंध्य नावाचा अगस्त्यमुनींचा शिष्य पर्वतरूपाने भूतलावर राहत होता. तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने व शिखरांनी शोभायमान होता. एकदा नारद मुनी तेथे हिंडत हिंडत गेले. त्याने विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी म्हणाले, इतके असूनसुद्धा एक उणीव आहे. तू मेरू पर्वताएवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्त्व नाही. नारदाने असे म्हणताच विंध्याचल रागावला व तत्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण देशात सर्वत्र अंधार पसरला. सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले व इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास व दक्षिणेस जाऊन विंध्य पर्वताला नमविण्यास सांगितले. तो अगस्तीचा शिष्य आहे म्हणून तो त्याचे ऐकेल असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती आणि अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्याने स्वतःचे स्वागत केले. सर्वांचे स्वागत केले. तेथे सर्व देव बसले असता देवगुरु बृहस्पतींनी देवांजवळ लोपामुद्रेची अलौकिक पतिव्रत्याची प्रशंसा केली. त्यामुळे बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचरण कसे असावे ते विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव व सर्व तीर्थे असा जिच्या मनाला निश्चय असतो ती स्त्री पतिव्रता जाणावी. शरीरात जीव असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाताक्षणीच प्रेताला कोणी हातही लावीत नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवांचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचा आचारधर्म व श्रेष्ठत्व सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय बत्तीसावा.
तपस्व्याने विधवेचे आदर्श आचरण कसे असावे ते सर्व दत्त ब्राह्मणाच्या पत्नीला सांगितले व सती जावे की व्रतस्थ राहून वैधव्यातील जीवन कंठावे हे तिने स्वतःच ठरवावे असे म्हटले. सती जाण्यात जे पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून वैधव्यात राहण्यात आहे असे त्यांनी सांगितले. त्यावेळी त्या स्त्रीने त्याला नमस्कार केला व कारुण्यपूर्ण शब्दांनी म्हणाली, हे श्रेष्ठ योगीन, तुम्ही माझे मार्गदर्शक, सहाय्यकर्ते आहात. तुम्ही दोन्ही विचार सांगितले. त्यातील वैधव्यदशा आचरणास अत्यंत कठीण आहे. मला ते झेपणारे नाही. सहगमनात अपार पुण्य आहे याचा मला दिलासा वाटतो. स्वामी, मी मनाचा निर्धार करून पतीसह गमन करीन असे म्हणून तिने त्यांच्यावर पायावर मस्तक ठेवले, त्याचे पाय धरले. त्या करुणेच्या व कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठविले व अभय देऊन म्हणाले, तू तुझ्या पतीला घेऊन संगमावर जा. तिथे श्रीगुरूंची भेट होईल. एका गुरुवाचून काळाला कोणी जिंकू शकत नाही. ज्याच्या मनात भाव असेल त्याला याची प्रचिती येते. तेव्हा श्रीगुरुचरणांचे दर्शन घ्यावे. मग तिथून परत यावे व पतीसंगे सहगमन करावे असे म्हणून त्याने त्यावेळी तिच्या कपाळाला भस्म लावले व तिला चार रुद्राक्षे दिली आणि तिला म्हणाले, दोन रुद्राक्ष तुझ्या गळेसरात बांध. नंतर दोन रुद्राक्ष तुझ्या पतीच्या कानांना बांध. तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तिथे ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणत असतील. त्यावेळी श्रीगुरूंचे पाय धुतले जातील. तेच तीर्थ घ्यावे व स्वतःच्या शरीरावर शिंपडावे. तसेच ते इथे आणून प्रेतावरही प्रोक्षण करावे. मग सहगमन करावे. नदीतीरी तिने अग्निकुंड तयार करविले. त्यात गोवऱ्या व लाकडे टाकली. अग्निकुंडाजवळ तिने प्रेत ठेवले व सुवासिनींना बोलावून वाणे दिली. ब्राह्मणांना विचारून ती स्त्री संगमावर नारायणरूपी श्री नृसिंह सरस्वती होते तेथे गेली. स्वामींची मनोभावे प्रार्थना करीत ती स्वामींच्या दर्शनाला निघाली. समोरचा संगमापाशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता. तिथे तिला स्वामी बसलेले दिसले. ती दूर उभी राहिली व तिथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अढळ राहो. त्यांनी असे म्हटले तेव्हा तिने आणखी एकदा नमस्कार केला. तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, अष्टपुत्रा भव. स्वामींचे हे आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागले. त्यांनी श्रीगुरूंना सविस्तर स्पष्टीकरण केले. ब्राह्मण स्वामींना म्हणाले, हिचा पती मरण पावला आहे. ती सुवासिनी कशी राहील?
ही स्त्री सती जाण्यापूर्वी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आली आहे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्रीगुरू म्हणाले, हिचे सौभाग्य अढळ आहे. तर मग हिला मरण कसे येईल? ते प्रेत आमच्याजवळ आणा. त्याचा प्राण कसा गेला ते तर पाहू द्या. श्रीगुरू ब्राह्मणांना म्हणाले, आमचे वचन असे आहे की हिचे सौभाग्य स्थिर आहे. तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे वचन आता शंकरच खरे करील. प्रेतसंस्कार करू नका, ते माझ्याजवळ आणा. एवढा प्रकार होत आहे तो चार ब्राह्मण तिथे आले. त्यांनी रुद्रसूक्त म्हणून गुरुचरणावर अभिषेक केला. श्रीगुरूंची पूजा केली. एवढे सारे होत आहे तो तेथे लोक प्रेत घेऊन आले. त्यांनी श्रीगुरूसमोर प्रेत ठेवले. त्याने चे दार सोडण्यास श्रीगुरूंनी सांगितले. आपल्या चरणांचे तीर्थ त्यांनी ब्राह्मणाजवळ दिले व म्हटले, हे तीर्थ प्रेतावर शिंपडा. याने प्रेताला पूर्णपणे स्नान घाला. स्नान घातल्यावर श्रीगुरूंनी अमृतमय दृष्टीने प्रेताकडे पाहिले. त्याबरोबर प्रेत सचेतन झाले. तिचा पती तत्क्षणी उठला. आळोखे पिळोखे देऊ लागला. आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना. तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंग पतीला सविस्तरपणे सांगितला. मग ती दोघे हात जोडून स्वामींच्या समोर उभी राहिली. त्यांनी श्रीगुरूंची नाना प्रकारे स्तुती केली. तेव्हा श्री गुरुमूर्तींनी त्यांना प्रसन्नपणे आश्वासन दिले, तुम्हाला आठ पुत्र होतील. तुम्ही श्रीमंत व्हाल. तुम्ही दोषमुक्त झाला आहात. हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.